नमस्कार, SHOBHA'S MARATHI CHANNELमध्ये तुमचं स्वागत आहे. आज पंधरा नोव्हेंबर. आज संध्याकाळी चंद्रोदयाच्या वेळी आपल्याला हा उपाय किंवा सेवा करायची आहे. वर्षातून फक्त एकदाच हा उपाय करायला मिळतो. उपाय कोणता आणि कसा करावा ते सांगते. अगोदर मुख्य दरवाजा स्वच्छ करून घ्यायचा. मुख्य दरवाजाची म्हणजे प्रवेशद्वाराची जी आतली बाजू आहे त्याच्यावर आपल्याला हा उपाय करायचा आहे. अगोदर सहा कृतिकांची नावं मनात स्मरण करायची. ती पार्वती, संभूती, प्रीती, संतती, अनुसया, क्षमा ही नावं आपल्याला मनात स्मरण करायची आहे. मनात मुख्य दाराच्या मागे अष्टगंधाने कार्तिकेय, खडगी, वरुण, हुताशन, सशुक हे आपल्याला एक वेळा लिहायचं आहे. तुम्ही हे हाताने लिहू शकता किंवा काडीचा वापर करून लिहिलं तरीही चालेल. हा उपाय केल्याने आपल्या घरात धनधान्याची कमी पडत नाही, धनधान्य तसंच आर्थिक अडचण किंवा पैशाची चणचण आपल्याला भासत नाही.